हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे मटकीची उसळ किंवा मटकीची कोरडी भाजी बनवणार आहे मी इथे. मटकीला छान मोड आणून घेतले होते मी एक दिवस आधी भिजवून, रात्रभर सुक्या कापडात ठेवल्यानंतर मस्त छान मोड येऊन जातात. इथे फोडणीला मी घेतलं आहे जिरं, मोहरी, शेंगदाणे थोडेसे टाकले. कोरडी बनवणार आहे मी. लसूणचे काप करून घेतले आहेत आणि हिरवी मिरच्याही टाकून घेतल्या. तेलात तेल गरम झाल्यानंतर छान फोडणीत घालायचं आहे आपल्याला. बारीक कापून घेतलेला कांदा घेतला आहे. एक छोट्या साईजचा कांदा मी इथे घेतला होता. चार पाच कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. कोरडी भाजी बनवतो ना त्यावेळेस कांदा टोमॅटो हे टाकतच असतो आणि या डब्याला किंवा मग घरी खायलाही करत असलो ना अगदी छान बनते ही चवीला. आणि हळद टाकली मी वरतून, चवीपुरता मीठही टाकायचं. टोमॅटो मी नंतर टाकणार आहे कारण की टोमॅटो खूप मॅश होऊन जातात, म्हणून मग मी कांदा थोडा परतल्यानंतर टोमॅटो ॲड केला आहे. वरतून दोन बटाटे कापून घेतले होते. आपल्या <laughs> गृहिणींचं असं असतं की भाजी थोडी जास्त असेल किंवा मग थोडं कमी जरी असले ना तरीही आपण बटाटा घालतो, <laughs> कारण नसतानाही बटाटा हा प्रत्येक भाजीमध्ये ॲडजस्ट होणारा असतो आणि आपण त्याला कसा ॲडजस्ट करायचा हे शोधूनच काढतो. तसं मीही इथे थोडी मटकी कमी होती म्हणून मग पुरावी मग मी दोन बटाटे कापून घेतले, कच्चेच बटाटे घेतले, वाफवलेले नाही आहेत. आणि मटकी मी स्वच्छ धुवून त्यात टाकून घेतली. आता वाफवायला मी साईडला ठेवून दिलं आहे आणि सा इथे माझ्या चपात्या करून घेते. चपात्याही मी मस्त चपातीसोबत ही भाजी करणार आहे. रात्रीच्या जेवणात किंवा मग दुपारच्या जेवणात केव्हाही तुम्ही करू शकता आणि डब्याला देणार असेल तर अगदी छान हा उपाय आहे आपल्यासाठी मटकीची उसळ. मुलांना जर बटाटा आवडत असेल तर आपण थोडंसं बटाटा जास्त टाकून मटकीची भाजी असं करून देऊ शकतो, म्हणजे मटकीही खाऊन होईल आणि बटाटाही. छान इथे शिजली आहे भाजी, बघू शकताय तुम्ही. वरतून कोथिंबीर ॲड करायची आणि मस्त सर्व करायला घ्यायची. मटकीची उसळ, मटकीची भाजी म्हणायची का बटाट्याची, आता तुम्ही ठरवून घ्यायचं आहे. पण चवीला काहीही बदल नव्हता, खूप छान बनली होती. कशी वाटली मला नक्की सांगा. Thank you for watching, bye. इथे मी ताट बनवून घेते. कसं वाटलं मला नक्की सांगा.